कहाणी आदित्य राणूबाईची. जो भक्त पौष महिन्यातील रविवारी ही कथा पठण व श्रवण करेल त्याच्यावर सूर्यदेवाची अखंड अशी कृपा होईल, असा सूर्यदेवाचा आशीर्वाद आहे. कहाणी ऐका आदित्य राणूबाई तुमची कहाणी. आटपाट नगरामध्ये एक ब्राह्मण राहत होता. तो नित्य समिधा, फुलं, दुर्वा आणायला रानात जात असे. तिथे नागकन्या आणि देवकन्या वसा वसत होत्या. काय ग बायानो, कसला वसा वसता तो मला सांगा. तुला रे वसा कशाला हवा? उठशील मातशील, घेतला वसा टाकून देशील. ब्राह्मण म्हणाला, उठणार नाही, मातणार नाही, घेतला वसा टाकणार नाही. तेव्हा त्या म्हणाल्या, श्रावण मास येईल, पहिल्या आदितवारी मुकाट्यानं उठावं, वस्त्रसहित स्नान करावं, अग्रोदक पाणी आणावं, विड्याच्या पानावर रक्तचंदनाची आदित्य राणूबाई काढावी, 6 रेघांचं मंडळ करावं, 6 सुतांचा तांतू करावा, त्यास 6 गाठी द्याव्या, पानफूल व्हावं, पूजा करावी, पानांचा विडा, फुलांचा झेला, दशांगाचा धूप, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवावा, 6 मास चाळावी, 6 मास पाळावी, मागील रथसप्तमी संपूर्ण करावं. संपूर्णच काय करावं? गुळाच्या पोळ्या, बोटव्यांची खीर, लोणकडं तूप मिहून जेवू घालावं. असेल तर चिरगोळी द्यावी, नसेल तर जोड कळसरी द्यावी, नसेल तर 2 पैसे दक्षिणा द्यावी आणि आपल्या वशाचं उद्यापन करावं. असा वसा ब्राह्मणानं केला. त्याला सूर्यनारायण प्रसन्न झाला. भाग्यलक्ष्मी आली. तेव्हा राजाच्या राणीने त्या ब्राह्मणाला बोलावू धाडले. ब्राह्मण जातेवेळेस भिवू लागला, कापू लागला. तेव्हा राजाच्या राणीने सांगितलं की भिवू नका, कापू नका, तुमच्या मुली आमच्या इथे द्या. आमच्या मुली गरिबाच्या, तुमच्या घरी कशा द्याव्या? दासी कराल, बटकी कराल. राणी म्हणाली, दासी करत नाही, बटकी करत नाही, राजाची राणी करू, प्रधानाची राणी करू. मार्गेश्वराचा महिना आला. ब्राह्मणानं लगीन करून मुली दिल्या. एक राजाच्या घरी दिली, एक प्रधानाच्या घरी दिली. गेल्या पावली मुलींचा समाचार घेतला नाही. 12 वर्षांनी समाचार घेण्यास ब्राह्मण निघाला. राजाच्या घरी गेला. लेकीने बसायला पाट दिला, पाय धुवायला पाणी दिलं. बाबा बाबा, गूळ खा, पाणी प्या. गूळ खात नाही, पाणी पित नाही, माझी कहाणी करायची आहे, ती तू ऐक. तुझी कहाणी ऐकायला मला वेळ नाही. राजा पारधीला जाणार आहे, त्याला जेवायला उशीर होईल. तोच त्याच्या मनात राग आला. तिथून निघाला. प्रधानाच्या घरी गेला. तिने पाहिलं आपला बाप आला म्हणून बसायला पाट दिला, पाय धुवायला पाणी दिलं. बाबा गूळ खा, पाणी प्या. गूळ खात नाही, पाणी पित नाही, माझी कहाणी करायची आहे, ती तू अगोदर ऐक. तुझी कहाणी नको ऐकू तर कुणाची ऐकू? घरात गेली, उतरंडीची 6 मोती आणली, 3 आपण घेतली, 3 बापाच्या हातात दिली. त्याने मनोभावे कहाणी सांगितली. लेकीने चित्तभावे ती ऐकली. नंतर जेवून खाऊन बाप आपल्या घरी गेला. बायकोने विचारलं, मुलींचा समाचार कसा आहे?
जिने कहाणी ऐकली नाही ती दारिद्र्याने पिडली, दुःखाने व्यापली. राजा मुलखावर निघून गेला. जिने कहाणी ऐकली होती ती भाग्याने नांदत आहे. इकडे जी दरिद्री झाली होती तिने आपल्या लेकास सांगितलं, मावशी घनघोर नांदत आहे, तिकडे जाऊन काही दिलं तर घेऊन ये. पहिल्या आदितवारी पहिला मुलगा उठला. तळ्याच्या पाळी जाऊन उभा राहिला. अगं अगं दासीनो, तुम्ही दासी कोणाच्या? आम्ही दासी प्रधानाच्या. प्रधानाच्या राणीला जाऊन सांगा, तुमच्या बहिणीचा मुलगा आला आहे. कसा आला आहे, काय आला आहे, फाटकं नेसला आहे, तुटकं पांघरला आहे, तळ्याच्या पाळीला उभा राहिला आहे. परसदारानं घेऊन या. परसदाराने घेऊन आल्या. न्हाऊ माखू घातलं, पितांबर नेसायला दिला, जेव खाऊ घातलं, कोहळा पोखरला, होन मोहरा भरल्या. बाबा, कोठे ठेवू नकोस, विसरू नकोस, घरी जतन करून घेऊन जा. वाटेने आपला जाऊ लागला. तो सूर्यनारायण माळ्याच्या रूपानं आला. हातीचा कोहळा काढून नेला. घरी गेला. आईने विचारलं, काय रे बाबा, मावशीने काय दिलं? दैवाने दिलं पण कर्माने नेलं. कर्माचं फळ पुढे उभं राहिलं. मावशीने दिलं होतं ते पण सर्व गेलं. पुढे दुसऱ्या आदितवारी दुसरा मुलगा गेला. तळ्याच्या पाळी जाऊन उभा राहिला. अगं अगं दासींनो, तुम्ही दाशी कोणाच्या? आम्ही दाशी प्रधानाच्या. प्रधानाच्या राणीला माझा निरोप सांगा. त्यांनी सांगितलं. मग प्रधानाच्या राणीनं त्याला घरी नेऊन न्हाऊ माखू घातला, पितांबर नेसायला दिला, जेऊ खाऊ घातला, काठी पोखरून होन मोहरांनी भरून दिली. बाबा, कोठे ठेवू नको, विसरू नको, घरी जतन करून घेऊन जा. वाटेत सूर्यनारायण हा गुराख्याच्या रूपानं आला. हातची काठी काढून घेतली. मुलगा घरी गेला. झालेली गोष्ट राणीला सांगितली. दैवाने दिले पण सर्व कर्माने नेले. पुढे तिसऱ्या आदितवारी तिसरा मुलगा गेला. तळ्याच्या पाळी उभा राहिला. पहिल्यासारखंच प्रधानाच्या राणीनं त्याला घरी नेऊन न्हाऊ माखू घातला, पितांबर नेसायला दिला, जेव खाऊ घातलं, नारळ पोखरून होन मोहरांनी भरून दिला. कोठे ठेवू नको, विसरू नको असं सांगितलं. घरी जाताना विहिरीच्या काठी नारळ ठेवून पाणी प्यायला विहिरीत उतरला. तो नारळ गडगडून विहिरीत पडला. घरी गेला. आईने विचारलं, काय रे बाबा, मावशीने काय दिलं? आई गं, मावशीने दिलं पण दैवाने ते सर्व बुडालं. चौथ्या आदितवारी चौथा मुलगा गेला. तळ्याच्या पाळी उभा राहिला. त्यालाही प्रधानाच्या राणीने घरी नेऊन न्हाऊ माखू घातला, पितांबर नेसायला दिला, जेऊ खाऊ घातलं. त्याला दह्याची शिदोरी होन मोहरा घालून बरोबर दिली. सूर्यनारायण घारीच्या रूपाने आला. हातची शिदोरी घेऊन गेला. घरी गेल्यानंतर आईने विचारलं, काय रे बाबा, मावशीने काय दिलं? आई गं, मावशीने दिलं पण दैवाने ते सर्व नेलं. पाचव्या आदितवारी आपण उठली. तळ्याच्या पाळी उभी राहिली. दासींनी तिचा निरोप तिच्या बहिणीला सांगितला. बहिणीने तिलाही परसदाराने घरी नेली. न्हाऊ घातली, माखू घातली, पातळ नेसायला दिलं. प्रधानाची राणी आदितवारची कहाणी करू लागली. काय वसा वसतेस तो मला सांग. बहीण म्हणाली, अगं अगं चांडाळणी पापिणी, बापाची कहाणी ऐकली नाहीस म्हणून तुला दारिद्र्य आलं. राजाच्या राणीने विचारलं, याला उपाय काय करू? तेव्हा तिने वसा सांगितला. ती बहिणीच्या घरी राहिली. श्रावण मास आला.
सांगितल्याप्रमाणे सूर्यनारायणाची पूजा केली. इकडे राजाला भाग्य आलं. राजाने बोलावू धाडलं, मावशी मावशी, तुला छत्र आली, चामरं आली, पाईक आले. मला ते पापिनीला छत्र कुठली, चामर कुठली, पाईक कुठली, परवर कुठले. बाहेर जाऊन दाराशी बघता तो राजा बोलावू आला आहे. राजा आला तशी घरी जायला निघाली आहे. एकमेकींना बहिणी बहिणींनी आहेर केले. वाटेने जाऊ लागली. तो पहिल्या मजलेच स्वयंपाक केला. राजाला वाढलं, मुलाला वाढलं, आपण पान वाढून घेतलं. तेव्हा कहाणीची आठवण झाली. करा रे हाकारा, पिटा रे डांगोरा, नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा. उपाशी नाही काही नाही. वाटेने एक मोळी विक्या जातो आहे. त्याला म्हणाले, आमच्या बाईची कहाणी ऐकायला ये. तुझ्या बाईची कहाणी ऐकून मला काय फळ? माझं पोट भरलं पाहिजे. असं म्हणून तो राणीकडे आला. तशी 6 मोते राणीने घेऊन 3 त्याला दिली व 3 आपल्या हातात ठेवली. मनोभावे कहाणी सांगितली. चित्तभावे त्याने ऐकली. त्याची लाकडाची मोळी होती ती सोन्याची झाली. तो म्हणाला, बाई बाई, कहाणी ऐकल्याचं एवढं फळ, मग वसा घेतल्याचं काय फळ? काय वसा आहे तो मला सांगा. तुला रे वसा कशाला हवा? उठशील मातशील, घेतला वसा टाकून देशील. उठणार नाही, मातणार नाही, घेतला वसा टाकणार नाही. तेव्हा वसा राणीने त्याला सांगितला. पुढे दुसऱ्या मजलेच गेली. स्वयंपाक केला, राजाला वाढलं, मुलाला वाढलं, आपण पान वाढून घेतलं. तेव्हा कहाणीची आठवण झाली. करा रे हाकारा, पिटा रे डांगोरा, नगरातून कोणी उपाशी आहे का याचा शोध करा. उपाशी नाही काही नाही. माळ्याचा मळा पिकत नाही, विहिरीला पाणी लागत नाही असा एक माळी चिंतेने बसला आहे. त्याला हाक मारली, आमच्या बाईची कहाणी ऐक. तो आला. राणीने 6 मोते घेऊन 3 आपण घेतली, 3 माळ्याला दिली. राणीने कहाणी मनोभावे सांगितली, चित्तभावे त्याने ऐकली. माळ्याचा मळा पिकू लागला, विहिरीला पाणी आलं. तो म्हणाला, बाई बाई, कहाणी ऐकल्याचं एवढं फळ, मग वसा घेतल्याचं काय फळ? काय वसा आहे तो मला सांगा. मग राणीने त्यालाही तो वसा सांगितला. पुढे तिसऱ्या मजलेच गेली. स्वयंपाक केला, राजाला वाढलं, मुलाला वाढलं, आपण पान वाढून घेतलं. तेव्हा कहाणीची आठवण झाली. करा रे हाकारा, पिटा रे डांगोरा, नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा. उपाशी नाही काही नाही. एक म्हातारी आहे, तिचा मुलगा वनात गेला होता, एक डोहात बुडाला होता, एक सर्पाने खाल्ला होता, त्यामुळे चिंताक्रांत बसली आहे. तिला म्हणाला, आमच्या बाईची कहाणी ऐक. ती म्हणाली, कहाणी ऐकून मी काय करू? मी माझ्या मुलासाठी रडते आहे. बरं येते. मग ती राणीकडे आली. राणीने तिला पहिल्याप्रमाणे कहाणी सांगितली. तिनं चित्तभावे ऐकली. तिचा मुलगा वनात गेला होता तो आला, डोहात बुडाला होता तो आला, सर्पाने खाल्ला होता तो आला. ती म्हणाली, बाई बाई, कहाणी ऐकल्याचं एवढं फळ, मग वसा घेतल्याचं काय फळ? काय वसा असेल तो मला सांगा. मग राणीने तिलाही तो वसा सांगितला. पुढे चौथ्या मजलेच गेली. स्वयंपाक केला, राजाला वाढलं, मुलांना वाढलं, आपलं पान वाढून घेतलं. तेव्हा कहाणीची आठवण झाली.
करा रे हाकारा, पिटा रे डांगोरा, नगरात कुणी उपाशी आहे का याचा शोध करा. उपाशी नाही, काही नाही. काना डोळा मासांचा गोळा, हात नाही पाय नाही असा एक मनुष्य रस्त्यामध्ये होता. त्याच्या अंगावर तांब्याभर पाणी ओतलं. पालथा होता तो सुलटा केला. 3 मोते त्याच्या बेंबीवर ठेवली, 3 मोते आपण घेतले. राणीने मनोभावे कथा सांगितली, ती त्याने ऐकली. त्याला हात पाय आले, देह दिव्य झाला. तो म्हणाला, कहाणी ऐकल्याचं एवढं फळ, मग वसा घेतल्याचं काय फळ? कसा वसा आहे तो मला सांगा. मग राणीने त्याला तो वसा सांगितला. पाचव्या मुक्कामास घरी आले. स्वयंपाक केला. सूर्यनारायण जेवायला आले. साती दरवाजे उघडले. लोहगंगाळ पाणी तापलं. षड्रस पक्वान्न जेवायला केली. सूर्यनारायण भोजनास बसले. त्यांना पहिल्या घासास केस लागला. ते म्हणाले, अगं अगं, कोण्या पापिनीचा केस आहे. राजाच्या राणीला 12 वर्ष दारिद्र्य आलं होतं. तिने आदितवारी वळचणीखाली बसून केस विंचरले होते. काळचा वाळं, डोईचा केस, वळचणीची काडी डाव्या खांद्यावरून वेशीबाहेर टाकून ये. राजाच्या राणीला सूर्यनारायणाचा कोप झाला तसा कुणालाही होऊ नये. ब्राह्मणाला, मोळी विक्याला, राजाच्या राणीला, माळ्याला, म्हातारीला, काना डोळा मासाचा गोळा इतक्यांना जसा सूर्यनारायण प्रसन्न झाला तसा तुम्हा आम्हा हो. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. ओम सूर्यदेवाय नमः.